नमस्कार मित्रांनो, यु डायस प्रमोशन सुरू झालेलं आहे. कशा पद्धतीने युडायसचं प्रमोशन करायचं ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. स्टुडंट प्रमोशन, तर त्यासाठी तुम्हाला जायचं आहे क्रोमला. बघा, यावर्षी युडायसचं काम खूप जलद गतीने चालणार आहे. ठीक आहे, मागच्या वर्षीसारखं हळूहळू नाही, त्याच्यामुळे ही कामं वेळेवरच पूर्ण करायची आहेत. तर इथे गेल्याच्यानंतर आता आपल्याला वेबसाईट लक्षात ठेवण्याची गरज नाही, आपल्याला काम करायचं आहे यु डायस पोर्टलवर. तर इथे म्हणा यु डायस प्लस, ठीक आहे, एवढं म्हणा फक्त. बरं, याच्यामध्ये आहे ना अजून व्यवस्थितरित्या ते सुरू झालेलं नाही आहे. ओके, पण वेगळ्या मार्गाने तुम्ही तिथे जाऊ शकता. म्हणजे पूर्वी कसं व्हायचं, यु डायस प्लस टाकलं की आपल्याला युडायसमध्ये तीन पोर्टलला काम करायचं आहे, टीचर मॉड्यूलला करायचं आहे, यु डायस प्रोफाईल म्हणजे शाळेचं काम करायचं आहे आणि स्टुडंट प्रोफाईल. पण इथे स्टुडंट प्रोफाईल कुठेच दिसत नाही. ठीक आहे, या ठिकाणी कुठे दिसतंय का? नाही. पण मेसेज जवळपास सगळीकडे सर्क्युलेट झालेले आहेत की युडायसचं काम सुरू झालेलं आहे. तर आपण सरळ वेबसाईटला जायचं. बघा, udiseplus.gov.in या वेबसाईटला करा क्लिक. ओके, त्या वेबसाईटला क्लिक केल्याच्या नंतर इथे सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर इथे सुद्धा तुम्हाला स्टुडंट प्रोफाईलचं काहीच दिसत नाही. पण तुम्ही काय करायचं, इथे वर आहे बघा log in for all module, इथे वर आहे बघा log in for all modules, इथे ऑरेंज कलरमध्ये आहे, त्याला क्लिक करा. ओके, कोणीतरी यूट्यूबला ॲक्टिव्हिटी ऑन करत आहे, तसं काही करू नका. स्क्रीन दिसत नसेल तर लेफ्ट होऊन हे करा. जॉईन कोणीच होऊ नका. ॲक्टिव्हिटी ऑन यूट्यूबसाठी एक स्क्रीन आली असेल तर त्याला कोणीही जॉईन करू नका. हां, ओके सर, ठीक आहे. तर या ठिकाणी वर बघा log in for all modules आहे, त्या लॉग इन फॉर ऑल मॉड्यूल्सला क्लिक करा. Okay, log in for all मॉड्यूलला केल्याच्या नंतर इथे बघा select state for log in, या ठिकाणी तुम्हाला स्टेट निवडायचं आहे. सिलेक्ट स्टेटला जाऊन इथे महाराष्ट्र घ्यायचं आहे. ओके, महाराष्ट्र आणि गो म्हणायचे. ठीक आहे, महाराष्ट्र गो म्हटल्याच्या नंतर आता या ठिकाणी तुम्हाला स्टुडंट मॉड्यूल दिसतोय. ठीक आहे, हे मी परत सांगेन, don't worry. Student module दिसतोय, त्याच्यामध्ये लॉग इन करा. स्टुडंट मॉड्यूलला गेल्यावर आता इथे तुम्ही लॉग इन करू शकता. या ठिकाणी तुम्ही आता लॉग इन करू शकता. युजर ID म्हणजे तुमचा यु डायस नंबर. बघा, युडायसच्या तिन्ही पोर्टलचा पासवर्ड सेम असतो. आणि जर तुम्ही पासवर्ड विसरला असाल तर इथे फॉरगॉट पासवर्ड करायचं आणि पासवर्ड रिसेट करायचा. पण मात्र ज्या मुख्याध्यापकांचा तुम्ही नंबर दिलाय की नाही त्या नंबरवर तो OTP जाईल.
ठीक आहे, तर इथे यु डायस नंबर आणि हे टाकलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे हे टाका, कॅप्चा टाका. पासवर्ड टाकून झाल्यावर HNSVPQ. ठीक आहे, आणि नंतर लॉग इन करा. ओके, लॉग इन केल्याच्या नंतर बघा या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 25-26ची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, करंट अकॅडमिक इयर 2025-26, हे 24-25चं स्नॅपशॉट तुम्ही इथे बघू शकता मागच्या वर्षीचं. आता या 25-26मध्ये तुम्ही जायचं आहे. 25-26ला गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुमची डिटेल दिसते, शाळेची स्कूल इन्फॉर्मेशन दिसत असते. याला क्लोज करा. ओके, आता इथे तुम्हाला तुमचे इयत्ता दिसतात, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथे सगळं इनकम्प्लीट स्टुडंट दिसत आहे, राईट. इथे काहीच दिसत नाही, सगळे 0 0 दिसत आहे, कारण आपण प्रमोशन अजून केलेलं नाही म्हणून. आता आपल्याला प्रमोशन करायचं आहे इथे. तर प्रमोशन करण्यासाठी ही डावी बाजू अशी झूम करायची. याच्यामध्ये अजूनही काम सुरू आहे बरं का, याच्यामध्ये अजूनही काम सुरू आहे. स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन he G tab आहे की नाही, याच्यामध्ये जायचं. बघा याच्यामध्ये पूर्वी प्रोग्रेशन मॉड्यूल हा सेपरेट होता, पण यावेळेस त्यांनी अटॅच दिलाय स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन. याला क्लिक करा. ओके, या बाणावर जाऊन इथे प्रोग्रेशन मॉड्यूल येते बघा. या बाणावर गेलात ना की हा बघा प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी आली. या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीला क्लिक करा. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीला क्लिक केले. ओके, स्क्रीन दिसत नाही तर लेफ्टहून जॉईन करायचं आहे तुम्ही. ओके, त्याच्यानंतर इथे आहे बघा प्रोग्रेशन मॉड्यूल. हे बघा प्रोग्रेशन मॉड्यूल दिसते, त्याला गो म्हणा. ठीक आहे, गो म्हटल्याच्या नंतर आता इथे विद्यार्थी एक पण दिसत नाही, सॉरी नो रेकॉर्ड फाउंड. इथे स्टँडर्ड निवडायची आपण एक एक, जसं आता फर्स्ट सेक्शन ए आणि गो. ठीक आहे, फर्स्ट ए आणि गो म्हणायचं. त्याच्यानंतर इथे प्रत्येक विद्यार्थी तुम्हाला दिसेल. ठीक आहे, आता मी ते विद्यार्थ्याची डिटेल दाखवत नाही कारण व्हिडिओ डिलीट मारते यूट्यूबवाले, म्हणून ते विद्यार्थ्याची नाव वगैरे दाखवत नाही. समजा हा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचा प्रोग्रेशन स्टेटस इथे तुम्हाला टाकायचा आहे की काय त्याचं प्रोग्रेशन आहे. पहिले इकडच्या बाजूला तुम्ही विद्यार्थ्याचं नाव बघून घ्यायचं, विद्यार्थ्याचं नाव बघून घ्यायचं काय आहे ते आणि त्याचं प्रोग्रेशन स्टेटस बघा. प्रोग्रेशन म्हणजे प्रमोशन करत असताना कोणकोणत्या गोष्टीने तुम्ही प्रमोट करू शकता हे बघा. की बघा एखाद्या विद्यार्थ्याने एक्झाम दिली आणि तो पास झाला, त्याला तुम्ही प्रमोट करायचं आहे याच्यामधून, प्रमोटेड पास्ट विथ एक्झाम.
ओके, म्हणजे त्याला प्रमोशन मी का करत आहे, त्याने एक्झाम दिली म्हणून. त्याच्यानंतर not promoted not pass repeater. बघा, not promoted not repeater not pass किंवा रिपीटर असेल तर याला क्लिक करायचं आहे. बरं, याला क्लिक केल्याच्या नंतर क्लास सेक्शन क्लास तीच राहणार. ठीक आहे, पण जर तुम्ही हे पास विथ एक्झामिनेशन केलं तर इथे स्टँडर्ड सेकंड येणार. ओके, आणि इथे जर तुम्ही हे not promoted not pass repeater केलं तर ते क्लास वनच येणार. ठीक आहे, तर किंवा प्रमोटेड पास्ट विथ एक्झामिनेशन, मी त्याला प्रमोट करत आहे पण एक विदाऊट एक्झामिनेशन. RTEच्या नियमानुसार परीक्षा जरी नाही दिली विद्यार्थ्यांनी तरी त्याला प्रमोट करायचं आहे पुढच्या वर्गात. तर याला क्लिक केलं तर इथे क्लास सेकंड दिसते बघा, म्हणजे तो प्रमोशन होणार. चौथा ऑप्शन आहे डिसकंटिन्यू बिफोर एक्झामिनेशन. त्याचं डिसकंटिन्यू झालं होतं त्याच्यामुळे त्याला मी फर्स्टमध्येच ठेवणार. ठीक आहे, तुम्ही बघा याच्यामधले हा पहिला आणि तिसरा ऑप्शन त्याला पुढे नेण्यासाठी आहे आणि दुसरा आणि चौथा ऑप्शन आहे त्याला तिथल्या तिथे ठेवण्यासाठी आहे, त्याच वर्गात ठेवण्यासाठी. त्याच्यासाठी तुम्ही नियम बघून घ्यायचे. ओके, तर आपण म्हणूया प्रमोटेड पास विथ एक्झामिनेशन. त्याच्यानंतर या ठिकाणी आहे ना पर्सेंटेज आणि शालेय कामाचे दिवस लागतात. ठीक आहे, त्या विद्यार्थ्याला किती पर्सेंटेज पडले आणि त्याचे शालेय कामाचे दिवस किती आहेत ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे. समजा मी टाकतो 88. त्याच्यानंतर number of days school attended, त्यानं किती दिवस शाळा, तो शाळेत किती दिवस उपस्थित होता ते. समजा इथे 0 दिवस आहे तर आपण म्हणूया 218 दिवस होता. ठीक आहे, त्याच्यानंतर स्कूलिंग स्टेटस, त्याचं शाळेचं स्टेटस 2025-26 मधलं काय आहे. तर या ठिकाणी बघा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. हा, दुसऱ्या सत्राचे मार्क टाकायचे. बघा तुमच्या इथे विद्यार्थी जर तो शिकत असेल तर स्टडिंग इन सेम स्कूल म्हणायचं, पण तुमच्या इथे तो पास झाला आणि बाहेर गेला तर अशा वेळेस मात्र त्याला left school with TC without TC करायचं. ठीक आहे, तुमच्या शाळेत शिकतोय ना तर studying in same school. Okay, तुमच्या शाळेत शिकत नसेल तर left school with TC without TC. ठीक आहे, इथे मग सेक्शन येणार नाही, या ठिकाणी सेक्शन येणार आहे का? नाही. ओके, तर इथे आपण म्हणूया schooling status studying in same school. Okay, आता ही एवढी माहिती तुम्हाला टाकायची आहे. बरं, हे भरत असताना एक विद्यार्थ्यांची यादी करा तुमची आणि त्याच्यामध्ये त्याला पडलेले पर्सेंटेज लिहून घ्या आणि त्याच्या बाजूला त्याचे हजर दिवस लिहून घ्या. ठीक आहे, आपल्या स्टुडंट पोर्टलला ते लागत नाही, मात्र युडायसला ते लागतं. ओके, ते झाल्याच्या नंतर इथे स्टँडर्ड निवडायची बघा, class and section, class second आहे, इथे सेक्शनला क्लिक करा, ए म्हणा. त्याच्यानंतर थोडंसं झूम कमी करायचं. बघा काय होतं माहिती आहे का, जर तुमचं झूम असेल आणि तुम्ही इकडे जायला प्रयत्न करत असाल तर ते जाता येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, झूम कमी करायचं, इकडे सरकवायचं आणि मग झूम करायचं. आता इथे म्हणा अपडेट, या ठिकाणी म्हणा अपडेट. ठीक आहे, अपडेट केलं की student details has been updated successfully, इथं म्हणा ओके. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकता का, तर हो करू शकता. अजूनही त्याच्यात वेळ गेलेली नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही जे बाकीचे राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांना पण असंच करायचं, पटापट अपडेट करून टाकायचं. नंतर वाटल्यास तुमच्याकडे पर्सेंटेज आल्यावर तुम्ही त्यांना हे करू शकता. समजा आता दुसरा विद्यार्थी मी इथे टाकले समजा 80%, नंबर ऑफ डेज 218, त्याच्यानंतर स्टडिंग इन सेम स्कूल, पुढे गेलो अपडेट म्हटलं. बघा please select the promoted section, या ठिकाणी सेक्शन राहिली, सेक्शनला गेलो ए, अपडेट, ओके झाला अपडेट. इथे डन डन आलंय बघा. ज्यांचं झालं नाही त्यांना पेंडिंग येईल, जास्त वेळ लागत नाही. पटापट जर तुमच्याकडे पर्सेंटेज आणि कामाचे दिवस असतील तर पटापट हे प्रमोशन तुम्ही पूर्ण करू शकता. 87, इथे कामाचे दिवस 217, इथे schooling status studying in same school आणि इथे जाऊन अपडेट. नाही माझ्याकडे हेच नाही माझ्याकडे तेच नाही असं जर तुम्ही करत बसलात, सेक्शन विसरत आहे आपण, तर मग ते बघा एवढं डिटेलिंगमध्ये कोण बघत नाही, त्याच्यामुळे तुम्ही हे अपडेट करून घ्या. आता मी हे अपडेट करत आहे, नंतर येऊन मी इथे परत हे करेन, परत अपडेट करेन. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रोग्रेशन स्टेटस प्रमोटेड, इथे percentage 85, number of days 218, इथे schooling status studying in same school. बरं, हे कधी पण स्टडिंग इन सेम स्कूल किंवा लेफ्ट स्कूल करता येते बरं का. आणि इथे अपडेट बघा, student details has been updated successfully. Okay, त्याच्यानंतर पुढचा विद्यार्थी इथे प्रोग्रेशन स्टेटसमध्ये प्रमोटेड, पर्सेंटेजमध्ये टाका इथे 97, number of days 218, studying in same school, पुढे या सेक्शनमध्ये जा ए आणि अपडेट. ओके झाला. आता एक शेवटचा विद्यार्थी राहिला असेल, येस, प्रोग्रेशन स्टेटस प्रमोटेड, त्याच्यानंतर इथे पर्सेंटेज 76, इथे नंबर ऑफ डेज इथे 218. Okay, schooling status studying in same school, इथे स्टँडर्ड ए आणि इथे अपडेट.
ओके, बघा मित्रांनो, इथे फायनलाइज बटन आहे. ते फायनलाइज बटन आत्ताच दाबायचं नाहीये बरं का. आता तुम्हाला दुसरीचा वर्ग घ्यायचा आहे. हे प्रमोशन तुमचं झालंय. आता दुसरीचा वर्ग घेण्यासाठी आता तुम्हाला परत वर जायचंय. परत वर गेल्याच्या नंतर या ठिकाणी स्टँडर्ड निवडायची आहे. बघा इथे फर्स्ट स्टँडर्ड आहे, त्या ठिकाणी जायचं आणि इथे सेकंड स्टँडर्ड घ्यायची आणि सेक्शनमध्ये जाऊन ए म्हणायचं आणि गो म्हणायचं. ठीक आहे, गो म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी सेकंड स्टँडर्डचे विद्यार्थी तुम्हाला दिसतील. हे बघा, सगळे सेकंड स्टँडर्डचे विद्यार्थी पेंडिंग. असं तुम्ही प्रत्येक इयत्तेचं करत जायचं आणि नंतर मग शेवटी तुम्हाला वाटलं की आता माझं सगळं ओके झालेलं आहे. बघा आता पहिलीचं आपण सेक्शन ए मध्ये जाऊन बघू आणि गो. बघा इथे आपण आता प्रमोशन केलेलं झालेलं आहे का, तर हो, इथे बघा हे डन डन दिसत आहे, याचा अर्थ याचं प्रमोशन झालेलं आहे. असं सगळ्या याचं करायचं आणि नंतर इथे फायनलाइज जायचं. इथे तुम्हाला फायनलाइजला क्लिक करायचं. फायनलाइज केल्याच्या नंतर इथे तुम्हाला अशा पद्धतीने स्क्रीन येईल की are you sure you want to freeze the section with the statistic below, तर नंतर तुम्ही कन्फर्म करू शकता. इथे तुम्हाला पूर्ण स्टॅटिस्टिक दिसते, याचा स्क्रीनशॉट 3 बोटं फिरून तुम्ही घेऊ शकता. सध्या काही कन्फर्म करू नका, पहिले तुम्ही खात्रीपूर्वक सगळी माहिती भरून घ्या, नंतर मग एक एक वर्ग घ्यायचा आणि कन्फर्म करत जायचं. ठीक आहे. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर इथे आहे ना प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटीमध्ये परत जायचं आणि इथे फायनलाइज प्रोग्रेशन म्हणून येते बघा, फायनलाइज प्रोग्रेशन. सगळं तुम्हाला वाटते की आता माझं प्रमोशन झालेलं आहे, सर्वांचं प्रमोशन करून पूर्ण झालेलं आहे. नंतर तुम्ही जायचं इथे फायनलाइज प्रोग्रेशनमध्ये. फायनलाइज प्रोग्रेशनमध्ये जाऊन फक्त इथे क्लिक करायचं, I hereby declare that the data is free from any kind of errors and inconsistency, आणि इथे सबमिट करायचं. सबमिट केलं की तुमचा डाटा फायनल झाला. त्याच्यानंतर तुम्हाला प्रोग्रेशन करता येते, करेक्शन तुम्हाला करता येते, असं नाही किंवा त्याच्यामध्ये करता येईल, पण ती मग थोडीशी मोठी प्रोसेस होऊन जाते. तर हे नंतर मग आपण सांगू एखादी करेक्शन करून हे फायनल करून झाल्याच्या नंतर. आता तुम्ही आहातच माझ्यासोबत, त्याच्यामुळे आपण पुढे ते बघूच. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रमोशनचं काम पूर्ण करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता.